नमस्कार. मग आपल्या माढा मतदारसंघाचे लोकप्रिय लाडके खासदार श्री रणजितसिंह नाईक निंबाळकर दादा यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आणि वाढदिवसाच्या निमित्ताने मौजे निंभोरे येथे ग्रामस्थ निंभोरे आणि भारतीय जनता पार्टी निंभोरे पंचक्रोशी यांच्या वतीनं होम मिनिस्टर हा खास महिलांसाठी, भगिनींसाठी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. होम मिनिस्टर आणि खेळ पैठणीचा अतिशय चांगला कार्यक्रम आपण गुरुवार दिनांक एकोणतीस दोन दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी ठीक सहा वाजता ग्रामपंचायत पटांगण निंभोरे या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमामधून महिलांसाठी विविध प्रकारचे खेळ खेळले जाणार आहेत आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी शेकडो बक्षिसांचे लकी ड्रॉ या ठिकाणी काढले जाणार आहेत आणि या सुवर्ण संधीचा फायदा, लाभ या ठिकाणी महिला भगिनींनी निंभोरे पंचक्रोशीतील घ्यावा. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून आपल्या जिल्हा परिषद सदस्या ॲडव्होकेट सौ जिजामाला रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि सौ मनीषाताई शमशेरसिंह नाईक निंबाळकर यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम होणार आहे. आणि या कार्यक्रमामध्ये वॉशिंग मशीन असेल, सोफा सेट असेल, टी व्ही आहे, फ्रीज आहेत, या त्याचबरोबर शिलाई मशीन आहेत, अशा अनेक शेकडो बक्षिसांचा वर्षाव या ठिकाणी होणार आहे. आणि या याची सर्वांनी नोंद घेऊन सर्व महिला बंधू भगिनींना साखरवाडी जिल्हा परिषद गट असेल, तसेच हिंगणगाव जिल्हा परिषद गट असेल, तसेच निंभोरे पंचक्रोशी असेल, या सर्व गावातील महिलांनी या दिवशी उपस्थित राहून कार्यक्रमाला शोभा वाढवावी ही विनंती. धन्यवाद.